श्री स्वामी समर्थ. या महिन्यामध्ये 12 तारखेला हनुमान जयंती आहे. या जयंतीच्या निमित्ताने आपण जर संकल्पयुक्त हनुमान चालिसा केली तर त्याचे फायदे काय आहेत, हनुमान चालिसा म्हटल्याचे आपल्याला काय फायदे होतात, या सगळ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला माहिती देणार आहे. हनुमान चालिसेचे नियमित पठण केल्याने अनेक फायदे मिळत असतात, जसे की हनुमानजींची कृपा प्राप्त होते, सर्व संकटे दूर होतात, आत्मविश्वास वाढतो आणि मन शांत होत असते. तर हे पठण करण्यासाठी आपण काय केले पाहिजे आणि त्याचे पठण कसे केले पाहिजे हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत बघावा. बघा, या 12 तारखेपासून आपली हनुमान जयंती आहे. 12 तारखेपासून ते श्रीरामनवमीपर्यंत हनुमान चालिसा आपल्याला पठण करावयाचे आहे. शक्य असेल तर रामनवमीपर्यंत करा किंवा दररोज जरी आपण आपल्या पठणामध्ये हनुमान चालिसेचा आपण जर केले ते पठण तर 100% आपल्याला त्याचे फायदे बघायला मिळणार आहे. प्रथमतः हनुमान चालिसेचे पठण केल्यानंतर हनुमानजींची कृपा आपल्याला लाभत असते. हे पठण केल्यामुळे हनुमानजींचे विशेष कृपा आपल्यावर प्राप्त होते, ज्यामुळे जीवनातील अडचणी कमी होत असतात. आपल्याला जे काही संकट आले आहे त्या संकट निवारण करण्याची शक्ती देखील या हनुमान चालिसेमध्ये आहे. हनुमान चालिसेचे नियमित पठण केल्याने सर्व प्रकारची संकटे आणि अडचणी दूर होत असतात. हनुमान चालिसेच्या पठणाने आपल्या विद्यार्थ्यांमध्ये, आपल्यामध्ये देखील आत्मविश्वास वाढत असतो, मन शांत राहत असते, अभ्यासातसुद्धा मुलांच्या प्रगती होत असते. या दिवसापासून जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना हनुमान चालिसा म्हणावयास सांगितले, सुरुवात केली आणि नियमित ते हनुमान चालिसा जर म्हणत असले तर 100% त्यांचा आत्मविश्वास वाढून त्यांच्या बुद्धी तल्लख होण्यासाठी मदत होत असते आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. त्याचप्रमाणे कलियुगाचे जे कर्ते आहेत किंवा कलियुगामध्ये हनुमानजींचा वास आहे असं मान्यता आहे की हनुमानजी आत्तासुद्धा त्यांचं वास्तव्य सूक्ष्म रूपामध्ये कलियुगामध्ये आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण ते करत असतात. हनुमान चालिसेचे पठण केल्याने आपल्या इच्छा, आपल्या मनोकामना मदत पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. त्याचप्रमाणे रोग आणि नकारात्मक ऊर्जा हे देखील दूर होत असतात. हनुमान चालिसेचे आपण जर पठण केले, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती नियमित आजारी पडत असेल किंवा घरामध्ये एखादी नकारात्मक ऊर्जा असेल, हनुमान चालिसाच्या पठणाने रोग आणि नकारात्मक ऊर्जा दोन्हीही दूर होत असतात. आपण अनुभव घेऊन बघावा. मी स्वतः दररोज हनुमान चालिसेचे पठण केल्यामुळे मला खूप म्हणजे अगणित त्याचे फायदे बघायला मिळालेले आहे. त्याचप्रकारे आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचे पठण झाले तर सकारात्मकता वाढत असते, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये वाढते आणि वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होत असते. बघा, आपल्याला जर आयुष्यामध्ये खूप अडचणी येत असेल तर आपण 11 दिवसाचा संकल्प करून हनुमान चालिसा म्हणण्यास काही हरकत नाही. संकल्प हा मंगळवारी किंवा शनिवारी करावा आणि 11 दिवस 11 वेळेस 11 हनुमान चालिसा म्हटल्याने त्याचे आपल्याला खूप फायदे बघायला मिळत असतात. आपल्या ज्या मनोकामना असतात त्या 100% या 11 दिवसामध्ये पूर्ण होत असतात. मी स्वतः हा संकल्प करून माझ्या इच्छा या पूर्ण केलेल्या आहे, त्यामुळे आपण हा अनुभव घेऊन बघावा. त्याचप्रमाणे जर आपण हनुमान चालिसा नियमित म्हणत असेल तर आपले जे इष्टदैवत, आराध्य दैवत आहे त्यांची देखील कृपा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होत असतात. आध्यात्मिक विकास होण्यासाठी हनुमान चालिसा उत्तम आहे. त्याचप्रमाणे हनुमानजी आणि परमात्म्याशी आपले असलेले नाते अधिक दृढ होण्याचे काम या हनुमान चालिसामुळे होत असते. त्याचप्रमाणे आध्यात्मिक विकास देखील आपला सुलभ होत असतो. आपल्यामध्ये एक नवचैतन्य, नवीन ऊर्जा निर्माण होऊन आपल्या कोणत्याही कामात यश येण्यासाठी मदत होत असते. एखाद्यावर जर कर्ज झाले असेल तर ते कर्ज फिटण्याचे काम देखील या हनुमान चालिसेमुळे आपले होत असते. आपण जर दर मंगळवारी 11 मंगळवार हनुमानजींना तिळाचा दिवा लावून किंवा चमेलीच्या तेलाचा दिवा लावून प्रार्थना केली तर कर्जमुक्तीसाठी आपल्याला ते बघायला येईल की त्यामध्ये आपल्याला चांगला अनुभव येऊन आपले कर्जमुक्तीचे मार्ग खुले होत असतात. त्याचप्रमाणे हनुमान चालिसाचा पाठ घरात केल्याने घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर ती भीतीसुद्धा रोज हनुमान चालिसा पाठ केल्याने भीतीपासून मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर मंगळ, राहू, केतू दोष असेल तर हनुमान चालिसाच्या पठण केल्याने कुंडलीतील राहू आणि केतू दोषांसह मंगळ दोषापासून देखील मुक्ती होत असते.
आपल्याला जर शनीची साडेसाती चालू असेल तर त्या साडेसातीपासून देखील आपल्याला बचाव होण्यासाठी हनुमानजींची उपासना फलीभूत ठरत असते. त्यामुळे या 12 तारखेपासून हनुमान जयंतीपासून आपण जर संकल्पयुक्त हनुमान चालिसा किंवा नियमित आपल्या पठणामध्ये हनुमान चालिसा ठेवली तर 100% आपल्याला याचे फायदे बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.